श्री सद्गुरुं तन्नमामि, श्री सद्गुरुं तन्नमामि. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. चैतन्यं शाश्वतं शांतं व्योमातीतं निरंजनं नादबिंदुकलातीतं तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. संभजन नमः पार्वतीपते शिव हर हर हर. श्री सद्गुरु डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज की. आज आपलं महत्भाग्य आहे, आज गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या मंगलमय प्रसंगी आपण या श्रीमठामध्ये उपस्थित आहात. गुरुमाऊली आपल्या समोर विराजमान आहेत, हे आपलं परमभाग्य आहे. आणि आजच्या गुरुपौर्णिमेचं महत्व आपणा सर्वांना तर माहीतच आहे. प्रत्येक पौर्णिमेचं वेगवेगळं महत्व आहे. राखी पौर्णिमा आहे, अशा अनेक पौर्णिमा आहेत. त्यामध्येच एक म्हणलं, सर्वांनी शांत बसा कृपया, सर्वांना विनंती आहे शांत बसायचे आहे. आजची पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा आहे आणि आजच्या दिवशी आपण गुरुमाऊलीचं पूजन करत असतो, पादपूजा करत असतो. गुरुमाऊलीची इष्टलिंग पूजा आताच या ठिकाणी झालेली आहे. असं म्हटलेलं आहे, धन्य धन्य गुरुमाय आज देखिले पाय, तुझ पाहता माऊली पाप ताप दैने गेली. बघा, आपल्या जीवनातलं पाप जायचं असलं, ताप जायचं असलं तर गुरुमाऊलीला पाहणं, डोळ्यानं बघणं, आपल्या डोळ्यामध्ये साठवणं, हृदयामध्ये माऊलीला स्थान देणं आणि त्यांना आपल्या हृदयामध्ये विराजमान करणं हे फार महत्वाचं आहे. कारण तुझे पाहता माऊली, गुरु माऊलीला आपण बघितल्याबरोबर आपल्या जन्मातलं असणारं पाप ताप सर्व असणारं जळून जातंय.
आपण भजन करत असताना म्हणतो, गुरु आणि लिंग जंगमाची सेवा देई मज देवा जन्मोजन्मी. आपल्याला गुरु माऊलीची सेवा जन्मोजन्मी मिळवायची झाली तर आपण दर गुरुपौर्णिमेला किंवा मठामध्ये ज्या ज्या वेळेस कार्यक्रम होईल त्या त्या वेळेस आपण या ठिकाणी येणं, गुरुमाऊलीचे पादपूजा करणं, गुरुमाऊलीचा तीर्थप्रसाद घेणं आणि गुरुमाऊलीच्या आज्ञा पाळणं हे गरजेचं आहे. कारण गुरुमाऊली हे सर्वश्रेष्ठ आहे. गुरुमाऊली म्हणजे काय आहे? जो ज्ञानशक्ती आरूढ होऊन लेऊन तत्वमालांचे भूषण, अज्ञान अंधकार छेदित बाण, तया सद्गुरुशी नमो नमो. गुरु म्हणजे कसे असतात? आपल्या संसारामध्ये आपण गुरफटलेलो असतो, अज्ञानामध्ये आपण गुरफटलेलो असतो आणि त्या गुरफटलेल्या मोहे मायेमधून आपल्याला जर कोण सोडत असते तर ते गुरुमाऊली सोडतात. गुरुमाऊलीची कृपा आशीर्वाद झाल्याशिवाय आपल्याला या संसार बंधनामधून सुटका होत नाही. आपला संसार कसा आहे? संसार रूपी अरण्यवनी अहम भ्रांता जाती भुलोनी, आपली भ्रांती भुलून जाते. आपण येत असतो आपल्या कल्याणासाठी पृथ्वी तलावर, पण आपण संसारामध्ये गुरफटत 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 खोलमध्ये जात असतो आणि त्या ठिकाणाहून आपल्याला कोणी काढत नसतं. पण ज्या वेळेस गुरुमाऊलीची कृपा आपल्यावर होते, गुरुमाऊलीचा आशीर्वाद आपल्यावर होते ना, त्यावेळेस आपल्याला या जीवनातून मुक्त होता येते. एका ठिकाणी एका संतांनी म्हणलेलं आहे, होता ज्यांचे समदर्शन. समदर्शन म्हणजे आपल्या दृष्टीला गुरुमाऊली दिसणे, आपण गुरुमाऊलीला बघणे. होता ज्यांचे समदर्शन, सर्वे पापे होती दहन, भाळ ठेविता पायास, कुबुद्धीचा होय नास. आपण जर गुरुमाऊलीच्या चरणावर भाव म्हणजे आपलं कपाळ जर ठेवलं तर आपल्या शरीरामध्ये जे कुबुद्धी असतात ना, ते कुबुद्धीचा नाश होऊन जातं, असं एका अभंगामध्ये आलेलं आहे. परवाच कुंभमेळा होऊन गेला, महाकुंभमेळा होऊन गेला. कोण कोण गेलं होतं त्या ठिकाणी? आपल्यामधले अनेक जण गेलेले होता. कोणी अनेक ठिकाणी गेलं, तीर्थाच्या ठिकाणी गेलं, काशीला गेलं. पण या ठिकाणी एका अभंगामध्ये माऊलीने अशी सांगितलेलं आहे की नलगे काशी लागी जावे, सार सकळ तीर्थांचे. सकळ तीर्थाचा जर सार कोण आहे तर सद्गुरु माऊली आहे. सार सकळ तीर्थाचे वंदे पाऊल गुरुचे, नलगे काशी लागी जावे, रूप हृदयी धरावे. आपण जर गुरु माऊलीचं रूप जर हृदयामध्ये धरलं तर आपल्याला काशीला सुद्धा जाण्याची गरज नाही, असे एका अभंगामध्ये आलेलं आहे. कारण काशीला जर आपण गेलं तर काशीचं ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे तुम्हाला आम्हाला माहित आहे.
आपण जर आपला ज्यावेळेस आपण ज्या देहामधला श्वास निघून जातो, मृत्यू होतो, त्यानंतर तिथं जर आपल्या अस्थि नेलं, विसर्जन केलं तर आपल्याला मुक्ती मिळते. काशी मेलिया मुक्ती देते. परंतु या ठिकाणी गुरुतीर्थाचं जे महत्व आहे तर आपण या ठिकाणी गुरुचं तीर्थ घेतल्याच्या बरोबर आपल्याला मुक्ती मिळते.
तुमचे करून तुमचं झालं.
या ठिकाणी आपल्याला मुक्ती मिळत असते, कारण परमरहस्यामध्ये आलेलं आहे गुरुतीर्थाची सरी काशी न पावे बरोबरी. काशीचं तीर्थ सुद्धा त्या ठिकाणी गुरुतीर्थाची बरोबरी करत नाही, म्हणून गुरुतीर्थाला फार महत्व आहे. आणि तसेच या ठिकाणी आजचा जो महिमा आहे, आपल्या डोळ्याने बघितल्याच्या नंतर आपल्याला कसं वाटतंय, कसं वाटतंय सांगा बरं? समाधान वाटतंय का नाही? हा, सगुण स्वरूप दृष्टीने पाहिले तेने माझे झाले समाधान. कारण या ठिकाणची जे पूजा आहे, विधी आहे, गुरुमाऊलीचे आहे आणि आपण गुरुमाऊलीच्या सानिध्यामध्ये ही पूजा आपल्या डोळ्याने पाहिलेली आहे, त्यामुळे आपल्या डोळ्याचं सुद्धा पारणं फिटलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला समाधानाची प्राप्ती झालेली आहे. आजचा दिवस सुवर्णाचा क्षण आहे आणि आजच्या दिवसाचं जर महत्व म्हणलं तर आपल्या जीवनामध्ये आलेला हा अमूल्य ठेवा आहे. म्हणून आज गुरुपौर्णिमेचं महत्व, तीर्थाचं महत्व सुद्धा आहे. गुरुच्या अंगठ्यामध्ये 68 तीर्थ आहे, म्हणून आपण तीर्थ घेत असताना विश्वासानं जर आपण तीर्थ घेतलं तर त्याचं फळ अधिक आहे असं परमरहस्यामध्ये सांगितलेलं आहे. आपण जर परमरहस्यामध्ये दुसरा अध्याय वाचिला, तिसरा अध्याय वाचिला तर गुरुचं, गुरुच्या तीर्थाचं, गुरुच्या प्रसादाचं आणि गुरुच्या आशीर्वचनाचं महत्व आपल्याला परमरहस्यामध्ये ऐकायला, वाचायला आणि बघायला मिळतं. त्यासाठी आपण परमरहस्य ग्रंथ सुद्धा वाचलं पाहिजे. आणि आता यानंतर गुरुमाऊलीचं सुद्धा आशीर्वचन होणार आहे आणि कोण्या वक्त्याचं आशीर्वचन होईल. आपल्याला एक विनंती आहे की आपण ज्यावेळेस गुरुमाऊलीचं तीर्थ घेण्यासाठी येणार आहात त्यावेळेस आपण कसं यायचं, एकदम एका लाईन मध्ये हो.